महाराष्ट्रात सातत्यानं मराठीची गळचेपी केली जाते आहे. मुंबईतील अंधेरीच्या डीमार्टमध्ये एका परप्रांतीय मॅनेजरनं मराठी बोलण्यास नकार दिलाय. मराठी बोलणार नाही, काय करायचं ते करा अशी मगरुरीची भाषा तो वापरताना दिसतोय. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं मराठी भाषिकांना, मराठी भाषेला अपमानित केलं जात आहे. डीमार्टच्या कर्मचाऱ्याला मराठीचं वावडं, परप्रांतीय मॅनेजरची मराठी कर्मचाऱ्यावर दादागिरी. महाराष्ट्रात मराठीची पुन्हा पुन्हा गळचेपी. महाराष्ट्रात मराठी भाषेची सातत्यानं गळचेपी होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीला आलाय. अंधेरीतल्या वर्सोव्यातील डीमार्टमध्ये परप्रांतीय मॅनेजरनं मराठी कर्मचाऱ्याशी मुजोरी केली आहे. एवढंच नाही तर मराठी येत नाही आणि मराठी बोलणार नाही अशी भूमिका घेतली. महाराष्ट्रात रोजगारासाठी आलेल्या परप्रांतीयांची मुजोरी पाहायला मिळते. गेल्या काही दिवसात मराठी भाषेच्या अपमानाच्या घटना वारंवार घडू लागल्या.
मग तू मराठी का नाही बोलत? आधी मराठी बोलतो, नंतर हिंदी बोलतो. हा काय नियम आहे? हा नियम काय हा?
हाँ, इधर हिंदी आता तुमको?
हिंदी नाही येत तो फिर म्हणजे तकलीफ काय मतलब?
तो फिर क्या तकलीफ है? क्या दिक्कत है?
दिक्कत क्या मतलब?
नहीं मराठी आता मेरे को, नहीं आता मराठी, क्या करेगा?
क्यों नहीं आता?
डीमार्टमध्ये परप्रांतीयांची दादागिरी ताजी असतानाच काही दिवसांपूर्वी एअरटेल गॅलरीतल्या कर्मचाऱ्यानं मराठी ग्राहकाशी उद्दामपणा केला. रेल्वे टीसीनेही मराठी प्रवाशावर दादागिरी केल्याची घटना काही दिवसांपूर्वी झाली होती. शिवाय कल्याणमधील एका सोसायटीतही परप्रांतीय अधिकाऱ्यानं मराठी कुटुंबाला मारहाण केली होती. मराठी माणसाची महाराष्ट्रात एक नाही तर डझनावारी उदाहरणं देता येतील. महाराष्ट्रात मराठी बोललंच पाहिजे अशी भूमिका भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी घेतली आहे.
परंतु महाराष्ट्रामध्ये मराठीमध्ये बोललं पाहिजे आणि सरकार त्या बाजूनं ठामपणे उभं आहे. जर कुणी चुकीचं केलं तर त्यांच्यावरती कारवाई होते. तुम्ही बघताय आता तशा पद्धतीनं जे कुणी अशी मगरुरी करतायत त्यांच्यावरती सरकारच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून कारवाई होताना दिसते. अन्य कुणी लोकांनी जर असा प्रयत्न केला तर त्याच्यापेक्षा कडक कारवाई त्यांच्यावरती होईल.
महाराष्ट्रात मराठीची गळचेपी होते आहे यावर बोलण्यापेक्षा नितेश राणेंनी मात्र मराठीसाठी कायदा आहे त्यात काय नवं असं सांगून आपली जबाबदारी झटकली आहे.
नाही, आता त्यांच्याबद्दलची कारवाई करण्याची भूमिका पहिल्या दिवसापासून आहे ना. असं मराठी नाही, आता महाराष्ट्रामध्ये राहून मराठी नाही आलं तर काय झालं विचार नाही आलं लोकांचं. आपल्याला काय करायला पाहिजे त्यांचं? त्या त्या राज्यामध्ये राहून त्या त्या राज्याची बोलीभाषा आलीच पाहिजे. भूमिका आमची पहिल्या दिवसापासून स्पष्ट आहे ना, नवीन काय त्याच्यामध्ये?
Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या भास्कर जाधवांना या वादात राजकारण दिसतंय.
की मराठी आणि अमराठी हा वाद जाणीवपूर्वक निर्माण केला जातोय.
याच्यामध्ये शिवसेनेच्या मराठी मतावर डल्ला मारण्याचं काम हे भाजपानं वेगवेगळ्या प्रकारे केलेलं आहे. शिवसेनेमध्ये फूट पाडून केलेलं आहे. आपल्या पक्षामध्ये मराठी माणसं पुढं करून मराठी मतांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांना मराठी मतं काही अंशी मिळतील हा विश्वास निर्माण झाला आहे आणि अमराठी माणसं मतं ही आपल्याच बाजूला ठामपणे वळवण्याकरता म्हणून अशा पद्धतीनं हा खेळखंडोबा केला जातोय असं माझं मत आहे.
Maharashtra त मराठीच्या झालेल्या गळचेपीला Shiv sena जबाबदार असल्याचा आरोप वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे.
आनंद ह्याच्यामध्ये असणारं Shiv sena जी आहे, म्हणजे दोन्ही Shiv sena यांना असणारा दोष देतो मी. याचं कारण असं आहे की कॉर्पोरेशन त्यांच्याकडे होती. कॉर्पोरेशनमध्ये जे काही सगळे टेंडर्स होते हे 80% नॉन महाराष्ट्रीयनना देण्यात आलेले आहेत आणि सेनेचे अर्धे कार्यकर्ते जे आहेत त्यांची मुलं इंग्रजीमध्ये शिकतात, त्याच्यामुळे त्यांना असणारा मराठी बोलण्याचा अधिकार त्यांनीच स्वतःहून घालवलेला आहे.
मराठीच्या प्रश्नावर सगळ्यांनी एकजूट दाखवण्याऐवजी मराठी नेते मात्र त्यात राजकारण करताना दिसतात. हे असं सुरू राहिल्यास मराठीचं भवितव्य अंधारमय असेल हे सांगण्यासाठी कोणत्याही ज्योतिषाची गरज लागणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.